श्री स्वामी समर्थ. आज आपण गरुड पुराणानुसार आंघोळ केल्यानंतर ही आपल्याला तेरा कामे करायची नाहीत किंवा ही कामे आपण चुकूनही करायची नाहीत, तर ती कामे कोणती आहेत ते आता आपण बघूया. अनेकदा आपण आंघोळीनंतर काही गोष्टी करत असतो ज्याकडे आपण अनेकदा लक्ष देत नाही, पण वास्तुशास्त्रानुसार किंवा गरुड पुराणानुसार या तेरा चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवेश होऊ शकतो, नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती आणि समृद्धीची हानी होते. स्नान केल्यानंतर अशी कामे केली तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी देखील होण्याची शक्यता असते आणि तुमची आर्थिक स्थिती देखील बिघडू शकते. आंघोळ करणं हा प्रत्येकाच्याच रोजच्या रुटीनचा एक भाग मानला जातो किंवा असतोच. आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटणं आणि व्यक्ती टापटीप फ्रेश दिसते. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करूनच कोणतेही कामे करावे असं देखील म्हणतात, कारण यातून मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळत असते. आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती याबाबत खूप कमी लोकांना माहिती असते. त्याचप्रमाणे आंघोळ केल्यानंतर आपण आंघोळीनंतर या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्या, हे आवश्यक आहे. जर तुम्ही आंघोळ केल्यानंतर अशा चुका करत असाल तर त्यांचे विपरीत परिणाम तुमच्या कुटुंबावर मोठ्या प्रमाणात होऊ शकतात. नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती समृद्धीची हानी होते. त्यामुळे आंघोळी केल्यानंतर आपल्या हातून कळत नकळत काही मोठ्या प्रमाणात चुका घडत असतात. अशा चुका लवकरच बंद व्हायला हव्यात. त्यामुळे आंघोळ केल्यानंतर आपण कोणती कामे करायची नाहीत हे आपण आज गरुड पुराणानुसार बघूयात. तर गरुड पुराणानुसार म्हणजे गरुड पुराण असं सांगतं की या अशाच लोकांकडे दुर्लक्ष केल्याने ते आरोग्य आणि पैशासाठी हानिकारक ठरू शकतात. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आंघोळ केल्यानंतर कोणती कामे जे आपण दुर्लक्षित करू नये. बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिला म्हणजे बाथरूममध्ये अशा प्रकारे प्रकारे सोडल्याने वास्तुदोष होतो. वास्तूमध्ये केवळ घराच्या दिशा नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्याशी संबंधित गोष्टींचाही उल्लेख होतो. आंघोळीचे विशेष महत्त्व दिले आहे. आंघोळ केल्यावर लोक बाथरूमला अस्वच्छ सोडतात असे अनेकदा आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते. शास्त्रामध्ये ही सवय अतिशय वाईट मानली जाते, कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण आंघोळ करताना इतरही चुका मोठ्या प्रमाणात करत असतात. त्या चुका म्हणजे बाथरूम दोन नंबर बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नये. काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे साबणाचे पाणी बाथरूममध्ये तशाच प्रकारे सोडतात आणि नंतर बाहेर पडतात. ही सवय तुम्हाला गरिबी करू शकते. बाथरूम जर ब्लॉक होत असेल किंवा पाणी साचत असेल तर लवकरात लवकर दुरुस्ती आपण करून घ्यावी. अशा खराब पाणी साचल्याने त्या पाण्यामध्ये नकारात्मक शर शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि या नकार <coughs> नकारात्मकतेमुळे घरात आजारपण, गरिबी, वादविवाद होत राहतात, माणसाची प्रगती खुंटते. तर माणसाची प्रगती खुंटू नये म्हणून तीन नंबरची जी सवय असते ती म्हणजे तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात. राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होतो जे स्वच्छ राहत नाही आणि अशा लोकांना शनीच्या कोपाचा सामना देखील करायला लाग करण्याची वेळ येते. एकाच वेळेस स्नानगृहात घाणेरडे पाणी सोडल्यास भगवान वरूनही कोपतात. तुमच्या या सवयीमुळे तुमच्या घरचे पैसे कमी होऊ लागतात. आपला राहू चांगला राहण्यासाठी टॉयलेट बाथरूम बुधवारच्या वर किंवा व रविवारच्या दिवशी स्वच्छ करावे. असे केल्याने आपला राहू ग्रह चांगला राहतो आणि आपले अडकलेली कामे देखील मार्गी लागतात. त्याचप्रमाणे नंबर चार, तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे. काही लोकांची ही वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर ते तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात. तुम्हालाही ही सवय असेल तर सुधारा. असे केल्याने शनिदेव आणि मंगळ ग्रह क्रोधित होतात आणि तुम्हाला त्यांचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. आपल्या घरात असे करून नकारात्मकता वाढते. ग्रहाच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे येत राहतात, कामे पूर्ण होत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये ही संघर्षाने सामोरे जावे लागते. कितीही धावपळ असली तरी आपण बाथरूममधले केस स्वच्छ करावे. त्याचप्रमाणे बादली नेहमी अशी ठेवा. काही लोकांना अशी सवय असते की आंघोळ किंवा आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीतच टाकून ठेवतात, परंतु ही चूक सुधारा. बाथरूममधून बाहेर पडताना बादली परत भरून ठेवा, न नाहीतर बादली रिकामी ठेवायची असेल तर उलटी करून ठेवा. रिकामी बादली बाथरूममध्ये ठेवल्याने घरातील धनहानी होते. घरातील पैसा दवाखान्यात जास्त वाया जाण्याची जातो. घरातील माणसे एका पाठोपाठ आजारी देखील पडू लागतात आणि तुमच्या घरात गरिबी यायला वेळ लागत नाही. तर यासाठी आपण कितीही धावपळ असली तरी बाथरूमची बादली आहे ती आपण पालथी करून ठेवावी. जर तुम्ही आंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा पायात पाणी टाकू नका. असे केल्याने धनहानी होते, कारण हिंदू धर्मामध्ये शास्त्रानुसार स्नानाला अतिशय महत्त्व आहे.
स्नानविधी कधीही चप्पल घालून करू नये. त्याचप्रमाणे नंबर सात, आंघोळ करून आल्यावर महिलांनी लगेच सिंदूर लावू नये. मुलींनी, माता भगिनींनी आंघोळ केल्यावर लगेच सिंदूर लावतात, पण असं करू नये, कारण असे मानले जाते की याने पतीचे आयुष्य कमी होते. किंवा मग केसातून पाणी टिप टपकत असताना देखील भांगात सिंदूर भरू नये, कारण त्या टिपक्याबरोबर भरलेला सिंदूर देखील पडतो. त्याचप्रमाणे नंबर आठ, आंघोळीनंतर लगेचच नखे काढू नयेत. नखे दर मंगळवारीच कापावी, याने लक्ष्मी प्राप्तीचे योग बनतात. असे का करणे शुभ मानले जाते, परंतु आंघोळ केल्यावर नखे लगेच कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे आपला बुध ग्रह खराब होण्याची देखील शक्यता असते. नंबर नऊ, ओले कपडे सोडू नका. काही कपडे धुण्याचा कंटाळा करून खूप स्त्रिया आंघोळ झाल्यावर ते ओले कपडे बाथरूममध्ये सोडतात. तुम्हीही असे करत असाल तर ही सवय लगेच पूर्णपणे सोडा. असे केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतात. तुमच्या राशीचा सूर्य कमजोर होईल आणि मग तुमच्या जीवनात आनंद, वैभव, प्रतिष्ठा, मान सन्मान याचा अभाव निर्माण होईल. त्याचप्रमाणे नंबर दहा, बाथरूम उघडे ठेवू नका. याचा परिणाम घराच्या ऊर्जेवर होऊ शकतो आणि पैशाचे नुकसान होऊ शकते. अस्वच्छ पाण्यामुळे जंतुसंसर्ग होणे होण्याची शक्यता वाढते. परिणामी घरात आजारपण येते. नकारात्मक शक्तीमुळे घरातील लोकांच्या मनस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. आंघोळीचा योग्य नियम म्हणजे प्रथम पाय भिजवावे, नंतर डोके ओले करण्यापूर्वी हळूहळू खां हळूहळू खांद्यापर्यंत भिजवावे. उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल आणि मायग्रेन असलेल्यांसाठी ही पद्धत विशेषतः महत्त्वाची आहे, कारण अयोग्य आंघोळीमुळे स्ट्रोकचा धोका वाढू शकतो. प्रत्येक व्यक्तीने दिवसातून कमीत कमी दोन वेळा आंघोळ करायलाच हवी. जर तुम्ही जास्त वेळ गर्दीच्या ठिकाणी थांबत असाल तर दोनदा आंघोळ करण्याची सवय लावा. यामुळे शरीर आणि मन दोन्हीही प्रसन्न राहील आणि योगशक्ती वाढेल. पाण्यात मिसळा निलगिरीचे तेल. जर एखाद्या एखाद्या व्यक्तीला सर्दीचा त्रास होत असेल तर सुरुवातीच्या दोन आठवड्यात आंघोळीच्या पाण्यात एक चमचा निलगिरीचे तेल घालून या पाण्याने आंघोळ करा. यामुळे सर्दीचा त्रास कमी होईल. किंवा मग आंघोळ गरम पाणी तोंडात भरून तोंड गच्च भरावे, असं दोन तीन वेळा करावे. यामुळे सर्दी, खोकला यापासून आराम मिळतो. आंघोळ करण्याची योग्य पद्धत. पूर्वीच्या काळात आंघोळीसाठी कोणत्याही शॉवरचा वापर केला जात नव्हता. आंघोळ करण्यासाठी पाण्यात उडी मारण्याची प्रथा होती. बदलत्या काळात आंघोळ करण्याची पद्धतही बदलली आहे. आंघोळ करताना शरीरावर आधी पाणी घात घातल्याने शरीरातील हीट डोक्यापर्यंत पोहोचते. सगळ्यात आधी डोक्यावरून थंड पाणी घ्या, ज्यामुळे शरीराची हीट डोक्यावर येणार नाही. थंड पाण्याने आंघोळ आंघोळीसाठी नेहमी अशा पाण्याचा वापर करावा ज्याचे तापमान रूम टे टेम्पे टेम्प रूम टेम्परेचरपेक्षा कमी आहे. असं केल्याने रक्तवाहिन्या आणि आजूबाजूची जागा उघडली जाते. गरम पाण्याने आंघोळ केल्यास असे होत नाही, म्हणून नेहमी थंड पाण्याने आंघोळ करायला हवी. हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. गरम पाणी डायरेक्ट डोक्यावर ओतल्यावर डोळे कमजोर होतात व चष्मा लागतो. विवस्त्र आंघोळ करण्यास शास्त्रात का निषिद्ध आहे? विवस्त्रपणे आंघोळ करण्या करण्याला शास्त्रात काय म्हटलं आहे हे सांगितलंय. त्यांनी श्रीकृष्णाच्या एका घटनेची आठवण करून देत म्हटलं आहे की गोपिका नदीवर विवस्त्र आंघोळ करत होत्या. त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते. हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या. त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली. गोपिकांनी खूप वेळ विनंती केल्यावर कृष्णाने त्यांचे कपडे परत केले होते. तसेच त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटलं की कधीही आपण विवस्त्र होऊन आंघोळ करणे बंद केले पाहिजे. असे केल्याने आपण जलदेवता वरुण यांचा अपमान करतो. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलीमध्ये देखील विवस्त्र होऊन आंघोळ करू नये. नकारात्मक शरी शरीरात प्रवेश करते. जर तुम्ही विवस्त्र अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकता देखील नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्याशिवाय आंघोळ करू नये, तर ते तुमच्यासाठी चांगले राहील. पितृदोष होऊ शकतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही विवस्त्र स्नान केले तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही. त्यामु त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो आणि ते कपड्यावरून पडणारे पाणी स्वीकारतात, त्यामुळे त्यांना समाधान मिळते. विना वस्त्र स्नान केल्याने पितराचा कोप होतो. त्यामुळे मनुष्याचे तेज, बल, धन आणि सुख नष्ट होते. म्हणून कधीही विवस्त्र आंघोळ करू नये. पद्मपुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि विवस्त्र स्नान करणे म्हणजे पितरांसमोर कपड्याशिवाय स्नान करणे चांगले मानले जात नाही. माता लक्ष्मी क्रोधित होते.
शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी विवस्त्र होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. त्यामुळे आंघोळ करताना या गोष्टीची काळजी नक्की घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला प्रोत्साहित करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.